मॅनेजरकडून महिला सहकारीवर लैंगिक अत्याचार. पनवेल येथील विमा कंपनीतील ब्रँच मॅनेजरने महिला सहकारीवर लैंगिक अत्याचार करून अश्लील चित्रीकरण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात मॅनेजरसह त्याची पत्नी व भावाचा देखील सहभाग होता. प्रदीप नामदेव नरळे असे आरोपीचे नाव असून त्याची पत्नी व भाऊ सध्या फरार आहेत. पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक केली असून फरार आरोपींचा शोध घेत आहेत. आरोपी नरळे याची ओळख त्याच्याच कंपनीच्या नागपूर शाखेत कार्यरत असलेल्या 32 वर्षीय महिला सहकारीशी ऑनलाईन मीटिंग दरम्यान झाली होती. पुढे ही ओळख वैयक्तिक नात्यात बदलली. 27 मार्च रोजी कामानिमित्त मुंबईत आलेल्या त्या महिलेला नरळे याने पनवेल येथील आपल्या घरी बोलावले. पाहुणचाराच्या बहाण्याने दिलेल्या जेवणात त्याने गुंगीचे औषध मिसळले. त्यानंतर पीडित महिलेला बेशुद्ध अवस्थेत ठेवून तिच्यावर बलात्कार केला व याचे चित्रीकरण आरोपीच्या पत्नीने केले असल्याचे पुरावे पोलिसांच्या हाती लागले आहेत. त्यानंतर आरोपी दाम्पत्याने या व्हिडिओच्या माध्यमातून पीडित महिलेला धमकावत तिच्याकडून मोठी आर्थिक खंडणी उकळली. अखेर पीडित महिलेने पनवेल पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनी सापळा रचून प्रदीप नरळे याला अटक केली असून त्याच्या पत्नी व भावाचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.